नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनची ओळख, त्यातला पहिला टप्पा म्हणजे त्याची डिझाईन तयार करणे हा भाग शिकलेलो होतो. आज आपण प्रत्यक्ष पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनमध्ये काही स्लाइड्स आपण तयार करणार आहोत आणि त्याची छानपैकी माहिती इथे घेणार आहोत. हे बघा, याच्या दोन स्लाईड आहेत, त्या मी आता डिलीट करून घेतो. आपण कालच्या फॉर्मॅट केलेल्या ही पहिली स्लाईड आहे. तर इथं आपल्याला काही पिक्चर ॲड करायचं आहे. समजा सुस्वागतम नाव टाकायचं आहे, तर आपण इन्सर्टमध्ये जाऊ, पिक्चर ऑनलाईन पिक्चरमध्ये जाऊया आणि इथं welcome नावाचं एक चित्र आपण सर्च करूया. ओके, welcome नावाचं चित्र मी सर्च केलं. अनेक चित्र मला या ठिकाणी दिसत आहेत. यापैकी जे चित्र मला या स्लाईडसाठी वापरता येणार आहे ते मी इथं वापरणार आहे. समजा हे मला आवडलं, हे मी माझ्या स्लाईडमध्ये टाकलेलं आहे. आता ते घेत नाही, इश्यू असेल तर आपण दुसरं चित्र परत पाहूया. ऑनलाईन भरपूर चित्र तुम्हाला या ठिकाणी येत आहेत आणि विशेष म्हणजे याच्यातले तुम्ही जे चित्र घेणार आहात हे चित्र सगळे क्रिएटिव्ह कॉमन्स जे लायसन फ्री आहे ते आपल्याला इथं प्राप्त होत असतात. आणि हे बघा, क्रिएटिव्ह कॉमन्स ओनली हेच एवढे चित्र आपल्याला भेटत असतात. हे चित्र मी याच्यात ॲड करतोय. हे बघा, welcome हे मी इथं ॲड केलेलं आहे. आता या welcome चित्रांचा बॅकग्राऊंड जर तुम्हाला काढायचा असेल तर कसा काढायचा ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे आपल्या सुरुवातीच्या भागामध्ये, म्हणजे वर्डमध्ये आपण त्याचा पिक्चरचा बॅकग्राऊंड कसा काढायचा ते शिकलो होतो. आता हे पिक्चरचा रंग आहे, याचा आकार मला बदलायचा आहे, तर इथे मला ते क्रॉप करता येईल. हे पिक्चर, हा पिक्चर आपल्याला काय करता येईल, क्रॉप करता येईल. बघा, इथून मी याला हा बाण वरती घेतला, सरळ इथपर्यंत घेतला, हा बाण इथपर्यंत घेतला आणि सोडून दिलं. तर हे चित्र आपल्याला वेलकममध्ये टाईप झालेलं आहे. हे चित्र टाईप झाल्यानंतर तुम्हाला आता याच्या खाली काही टाईप करायचं आहे. तर इन्सर्टमध्ये गेल्यानंतर इथं वर्ड आर्ट आहे बघा, या वर्ड आर्टला तुम्ही क्लिक करायचं. याच्यात तुम्हाला वेगवेगळे वर्ड्स आर्ट्स आहेत, त्याच्यापैकी मी हे घेतलं आणि परत मराठीतून ते नाव टाकलं. वेलकमचं जे नाव आहे ते सुस्वागतम.
हे सुस्वागतम नाव टाकलं. आता याला फॉर्मॅट आपल्याला करायचं आहे. काय फॉर्मॅट करायचं आहे, जे आपण वर्डमध्ये शिकलेलो आहोत की त्याचा फॉन्ट फॉर्मॅट कसा करायचा ते वर्डमध्ये आपण शिकलेलो आहोत. तर याला मी सिलेक्ट केलं, वर्डमध्ये गेलो आणि मी वेगळा फॉन्ट्स मी घेतला अमित नावाचा, आणि त्याचा जो फॉन्टचा आकार आहे तो मी वाढवून घेतला. बघा, सुस्वागतम सुस्वागतम हे आकार चित्र आपण त्यात इन्सर्ट केला. चित्र इन्सर्ट केल्यानंतर आपण एखादं सुस्वागतम नाव इन्सर्ट केलं. आता तुम्हाला हे जे चित्र आहे ते असं झूम होऊन यायला पाहिजे, सुस्वागतम नाव हे एक एक अक्षर असं टाईप होत यायला पाहिजे, असं काही ॲनिमेशन्स तुम्हाला द्यायचे असतील तर ते कसे देणार हे आपण पुढच्या याच्यामध्ये ॲनिमेशन टॅबमध्ये पाहणार आहोत. इथं फक्त आपण चित्र कसं ॲड करायचं आणि शब्द कसे ॲड करायचे हे पाहत आहोत. त्याच्यानंतर समजा हे चित्रावर मी हे लिहिलं तर मला हे जे नाव आहे हे चित्राच्या मागं पाठवायचं असेल तर ते नाव मी सिलेक्ट केलं, इथं ॲरेजवरती क्लिक केली आणि सेंड टू बॅक केलं तर ते जे टाईप केलेलं नाव होतं ते माझं बॅकला गेलं. म्हणजे आपलं जे चित्र चित्रावरती आपण जे नाव टाईप केलं होतं ते हाईड करायचं होतं मला तात्पुरतं, तर हाईड करण्याचा हा एक उपयोग आपण करू शकतो. पुन्हा मला पुढे आणायचं आहे तर परत अरेंजवर गेलो आणि या चित्राला सेंड टू बॅक केलं, आपलं नाव वरती आलं. आता हे जे फॉन्ट आपण बदलवला त्याचा रंग आपण आता बदलून घेऊया. हे बघा, कलर बदलून घेतला. तुम्हाला प्रत्येक अक्षराचा रंग कसा बदलायचा हे आपण आपल्या वर्डमध्ये शिकलेलो आहोत. इथं आपण त्याचा वापर करू शकतो. सुस्वा गला वेगळा, तला वेगळा आणि मला वेगळा, या पद्धतीचे जर आपण टाईप केले तर सुस्वागतम नाव इथं आपलं तयार झालेलं आहे. सुस्वागतम अतिशय सुंदर तुम्ही अक्षरांना इफेक्ट इथं देऊ शकतात आणि छान पद्धतीचं प्रत्येक अक्षराचं जे रंग आहे तो रंग आपण वेगवेगळा केला असल्या कारणाने हे जे अक्षर आहे हे अतिशय छान पद्धतीने आपल्याला दिसत आहे. आता या पिक्चरला आपण काही इफेक्ट सुद्धा इथं देऊ शकतो. हा ग्लो इफेक्ट आहे, याच्यामध्ये हा ग्लो जर केला आणि त्याची साईज जर आपण वाढवली तर बघा या पिक्चरला आपण या ठिकाणी या पद्धतीचा इफेक्ट ग्लोमध्ये करू शकतो. नंतर त्याचा आपण जो आकार आहे तो आकारसुद्धा 3D फॉर्मॅटमध्ये त्याला आपण आणू शकतो. हे बघा, तो इथून आपण जाय घेतलं, हे बघा, याला घेतलं आणि क्लिक केलं तर आपल्याला नंतर या पद्धतीचे तुम्हाला वेगवेगळे आकार त्याच्यात ॲड करता येतील आणि तुम्हाला तो जो पिक्चर आहे त्या पिक्चरची स्टाईल तुम्हाला बदलवता येईल. इथं सुद्धा आपल्याला ती स्टाईल बदलवता येते वरून. हे बघा, हे गोल केला, हे बघा बदलवला. नंतर मी हा घेतला, बदलवला. म्हणजे तुम्ही जे पिक्चर इन्सर्ट केलेलं आहे ते इन्सर्ट केलेल्या पिक्चरचा इथं आकार हा अतिशय छान पद्धतीने तुम्ही बदलू शकता. या पद्धतीने आपण करू शकतो. Welcome, सुस्वागतम, त्याला वरती टाकू शकतो. ओके, असं तुम्ही पिक्चर आणि शब्द याच्यात पिक्चर आपण कुठून ॲड केला, इन्सर्टमधून ॲड केला, आणि शब्द कुठून ॲड केले आपण, इन्सर्टमधूनच वर्ड आर्टमध्ये जाऊन आपण ते ॲड केलेले आहे. आता पुन्हा मला एक पुढची स्लाईड घ्यायची आहे, तर न्यू स्लाईडवरती क्लिक केली तर त्याच रंगाची न्यू स्लाईड आपल्याला येईल. त्या स्लाईडचा मला जर फिलिंग बदलायची असेल तर ती स्लाईड मी बदलू शकतो, किंवा पॅटर्न बदलायचा असेल तर मी त्याचा पॅटर्न बदलू शकतो. आता इथं मला माझ्या शाळेचं नाव टाकायचं आहे. आपण सुरुवात कसं करतो, सुस्वागतम, आणि नंतर आता शाळेचं नाव. आता मी त्यासाठी वेगळा पॅटर्न घेतो. हा जीप शाळा करंजवन आपले हार्दिक स्वागत करत आहे. ओके, हे नाव आपण टाकलं. आता याचा फॉन्ट आपण बदलायचा आहे. कुठून बदलायचा असतो तो, होममध्ये जायचं, फॉन्टमध्ये जायचं आणि इथं आपल्याला अपराजिता आहे का आपला पहिला फॉन्ट तो शोधायचा नाही, तर हा फॉन्ट मी इथे घेतला आणि याचा कलर मी बदलून घेतला व्हाईट किंवा रेड. ओके, या पद्धतीने. आता हे जे बॅकग्राऊंड आहे हा सूट होत नाही आपल्याला, तर आपण सॉलिड फील्डमध्ये जायचं. तो नाही सूट होत तर आपण पॅटर्नमध्ये जायचं, पिक्चरमध्ये जायचं, स्ट्रक्चरमध्ये जायचं. तुम्हाला तुमचा जे थीम तुम्ही लिहिलेले आहे, जे वाक्य तुम्ही लिहिलेलं आहे त्याला अनुसरून PPT जर आपण बॅकग्राऊंड वेगवेगळ्या पद्धतीने घेतले तर जी आपली PPT आहे ती अतिशय छान पद्धतीने आपल्याला काय करता येते, आकर्षक तयार करता येते. तुम्हाला याच्यात वर्ड फाईलसारखेच आयकॉनसुद्धा इन्सर्टमध्ये जे आपण वर्ड फाईलमध्ये ज्या ज्या गोष्टी इन्सर्ट करत होतो त्या सर्व गोष्टी इथं इन्सर्ट करता येतात. हे बघा, आपण शेप्स आपल्याला इन्सर्ट करायचे आहेत, तर मी इथं आता इमोजीसचा शेप मी इथं इन्सर्ट करतो. हे बघा, ओके, हां, हा शेप मी इन्सर्ट केला, त्या शेपला मी आकार बदलवला, सॉरी त्याचा रंग बदलवला, त्याला वेगवेगळे कलर आहेत त्या कलरचा वापर केला आणि आपण त्या शेप्सला सुद्धा या ठिकाणी ॲड करू शकतो. त्याच पद्धतीने तुम्ही काही आयकॉन्स असतात तुमचे शाळेसाठी, तुम्ही एखादा आयकॉन्स तुम्हाला शाळेचा लोगो तुम्हाला पाहायचा असेल तर इथं बिल्डिंग्समध्ये गेलो आपण आणि ही शाळेची आपण इमारत आपण इथं दाखवू शकतो. हे बघा, ही इमारत, त्याचा आकार जो आहे तो आकार आपण कसा वाढवायचा शिकलेलो आहोत मागच्या ह्याच्यातच, हे आकार आपण वाढवून घेतलेला आहे. आता ही जी इमारत आहे ही ब्लॅक कलरमध्ये आलेली आहे. तुम्हाला कलर फिल कसं करायचं ते आपण वर्डमध्ये शिकवलं होतं, इथं पुन्हा सांगतो मी. याच्यात ग्राफिक्स फील्डमध्ये जायचं आणि तुम्हाला तुमच्या शाळेचा जो रंग द्यायचा आहे तो रंग तुम्ही इथं ॲड करू शकता. तुम्ही या ठिकाणी आपण कोणकोणत्या गोष्टी इन्सर्ट करून पाहिल्या, पिक्चर इन्सर्ट करून पाहिलं, नंतर टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट केला, त्याच्यानंतर वर्ड आर्ट इन्सर्ट केला. आता टेक्स्ट बॉक्सचा वापर कसा करायचा, टेक्स्ट बॉक्स, तर इथं मला टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा आहे. हा इथं बघा टेक्स्ट बॉक्स आहे, हा मी घेतला आणि या ठिकाणी इन्सर्ट केला. इथं तुम्हाला तुमच्या शाळेची जी माहिती द्यायची असेल ही माहिती तुम्ही इथं टाईप करू शकता. आमची शाळा एक आदर्श शाळा आहे. ओके, हा एक मला फक्त तात्पुरता तुम्हाला टाईप करण्यापुरता आपण घेतोय टेक्स्ट बॉक्स. ह्या टेक्स्ट बॉक्सला सुद्धा आता तुम्ही टेक्स्ट बॉक्सला जो शेप आहे तो टेक्स्ट बॉक्सचा शेप तुम्ही बदलू शकता. त्यानंतर टेक्स्ट बॉक्सला कलर फिलिंग करू शकता वेगळा. टेक्स्ट बॉक्समध्ये तुम्ही जे टाईप केलेलं आहे ते टाईप केलेलं आहे त्याचा तुम्ही फॉन्ट बदलू शकता. बघा इथं गेलो आपण आणि फॉन्ट आपल्याला बदलायचा आहे टेक्स्ट बॉक्समधला, तर इथं फॉन्टमध्ये फॉन्ट टॅबला गेलो आपण आणि जो फॉन्ट आपल्याला लागणार आहे तो फॉन्ट आपण टाकून घेतला समजा इथं, आणि त्याचा कलर बदलून घेतला. सॉरी, त्याला सिलेक्ट करायला पाहतो आपण फॉन्ट बदलण्यासाठी आपण हा फॉन्ट शोधला, ओके, आणि त्याचा कलर बदलून घेतला तर आपल्याला याचा आकार आपण वाढवून घेतला आणि याचा जो फॉन्टचा आकार आहे तो आपण वाढवला. समजा सिलेक्ट करायचा फॉन्ट पूर्ण टाईप केलेलं त्याचा आकार वाढवला. जसं आपण आकार वाढवणार आहे तसं तर टेक्स्ट बॉक्सचा आकार जो आहे तो सुद्धा वाढणार आहे. याला या ठिकाणी इकडून आपण ताणून घेतला, ताणून घेतला तर हे एक आपण इन्सर्ट केलं ते म्हणजे टेक्स्ट बॉक्स. वर्ड आर्ट वेगळा आणि टेक्स्ट बॉक्स हे वेगळा आहे.
त्यानंतर आणखी इन्सर्टमध्ये आपण दुसरी गोष्ट पाहणार होतो ते म्हणजे स्मार्ट आर्ट. जसं आपण ऑफिस वर्डमध्ये पाहिलं होतं तसं स्मार्ट आर्टचा वापर इथं करता येतो. आणि जेव्हा आपण PPT तयार करतो तेव्हा त्या PPTमध्ये एखादं चित्र कसं इन्सर्ट करायचं, टाईप कसं करायचं या गोष्टी आपण इथं शिकलेलो आहोत. पुढच्या भागामध्ये याला ॲनिमेशन कसं द्यायचं आणि स्लाईड शो कसं करायचा हे आपण पाहणार आहोत. धन्यवाद.